धनंजय देशमुखांनी तो ऑडिओ कॉल अनावधानाने रेकॉर्ड केलेला होता, करायला नव्हता पाहिजे होता, कारण काही गोष्टी कॉन्फिडेन्शियल असतात. मला त्यांचे 2 कॉल आले होते. पूर्वीच्या कॉलमध्ये मी त्यांना माहिती दिली होती की असे असे पेपर आणले होते म्हणून. त्या लेवलला काही गोष्टी क्लायंटनुसारच करत असतो, मला त्यांना खोट्यात काढायचं नाहीये, अशा शब्दात वकील ॲडव्होकेट शोमित साळुंके यांनी धनंजय देशमुख यांना प्रत्युत्तर दिलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात तपास योग्य दिशेने व्हावा या उद्देशानं 30 डिसेंबर 2024 ला 4 प्रमुख मागण्यांसह धनंजय देशमुख यांनी उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात क्रिमिनल रिट पिटिशन ही याचिका दाखल केली होती. त्यानंतर काल 7 जानेवारीला ही याचिका आपल्याला विश्वासात न घेता दाखल केल्याचं सांगत वकील शोमित साळुंके यांना धनंजय देशमुख यांनी चांगलंच झापलं आणि तपासावर समाधानी असल्यानं आपण ही याचिका मागे घेत असल्याचं जाहीर केलं. त्यांच्या दरम्यान झालेल्या संभाषणाचा एक ऑडिओ रेकॉर्ड सुद्धा काल दिवसभर समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. यावरून अनेक प्रश्न उभे राहिले की एवढ्या संवेदनशील प्रकरणात पारदर्शकता का नसावी? नेमकं खोटं कोण बोलतंय, वकील शोमित साळुंके की धनंजय देशमुख? मंत्री धनंजय मुंडेंना घेरण्यासाठी रचलेलं हे षडयंत्र नेमकं कुणाचं आहे? याचिकेतील 4 प्रमुख मागण्या कोणत्या होत्या, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. 9 डिसेंबर 2024 ला सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. 30 डिसेंबर पर्यंत 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं होतं. 31 डिसेंबरला खंडणी प्रकरणातील आरोपी walmik karad पोलिसांना शरण आला. 4 जानेवारीला सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक करण्यात आली. कृष्णा आंधळे आरोपी अजूनही फरार आहे. 30 डिसेंबरला धनंजय देशमुख यांच्याकडून संभाजीनगर खंडपीठात क्रिमिनल रिट पिटिशन दाखल झाली. आता अशी पिटिशन किंवा याचिका केव्हा दाखल करण्यात येते? तर एखाद्यानं गुन्हा केला असेल परंतु त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नसेल तर अशी याचिका दाखल करता येते. उच्च न्यायालय अशा याचिकेची दखल घेऊन योग्य ती कारवाई करत असतं. याचिकेतील 4 प्रमुख मागण्या कोणत्या होत्या पाहूया. तर पहिली मागणी अशी होती की आजपर्यंत सर्व गुन्हेगारांना अटक झालेली नाहीये, त्यामुळे कोर्टाने दखल घेत योग्य तो आदेश पारित करावा. दुसरी मागणी होती या घटनेचा जो मास्टरमाइंड आहे walmik karad त्याला अटक करून त्याच्यावर मोक्का कायदा लावावा आणि हत्येच्या कलमानुसार FIR दाखल करून पुढील तपास करावा. तिसरी मागणी होती beed जिल्ह्यात यापूर्वी अनेक प्रकरणात गुन्हेगारी विश्वाला राजकीय रसद मदत पुरवण्यास कारणीभूत असणारे सरकारमधील कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना मंत्री पदावरून तात्काळ हटवत संपूर्ण तपास निष्पक्ष व्हावा, यात कुठलाही राजकीय हस्तक्षेप असू नये. आणि चौथी मागणी होती walmik karad व धनंजय मुंडे यांच्यामधील असणारे निकटचे संबंध आणि या दोघांचे एकमेकांना होणारे सहकार्य याचं अवलोकन करत न्यायालयाने योग्य तो आदेश पारित करावा. अशा स्वरूपाची याचिका दाखल झाल्यानंतर तेव्हा धनंजय देशमुख यांनी माध्यमांसमोर कुठलीही प्रतिक्रिया दिली नव्हती, परंतु त्यांचे वकील ॲडव्होकेट शोमित साळुंके समोर येऊन म्हणाले होते की देशमुख कुटुंबियांच्या वतीनं ही याचिका दाखल केली. मग प्रश्न उपस्थित राहतो की धनंजय देशमुख यांना ही याचिका आपल्याला विश्वासात न घेता दाखल केली, हे सांगण्यासाठी 7 दिवस का लागतात? आणि ते पण नेमकं मुख्यमंत्र्यांच्या भेटीपूर्वी त्यांनी त्यांचा कॉल रेकॉर्ड व्हायरल केला. त्यापूर्वी सकाळीच त्यांनी आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास असून तपासाच्या बाबतीत समाधानी असल्याचं ही याचिका मागे घेत असल्याचं जाहीर केलं होतं आणि त्यानंतर संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल केला, ज्यात वकील शोमित साळुंके आणि धनंजय देशमुख यांचा संवाद आहे. त्यात धनंजय देशमुख वकिलांवर राग व्यक्त करतात, तुम्ही हे चुकीचं कशासाठी केलं, असं करण्यापूर्वी त्याची माहिती मला देणं गरजेचं होतं, हे सर्व चुकीच्या पद्धतीने करण्याचा तुमचा काय हेतू आहे, याचिकेवर माझी खोटी सही का केली, याचिका दाखल करण्यापूर्वी त्यातील मजकूर मला माहिती होणं गरजेचं होतं, आता सर्व प्रश्नांची उत्तरं मला द्यावी लागतात. त्यावर वकील म्हणतात, याचिका दाखल करण्यासाठी तुमची सही येण्यासाठी तुमची सही असलेली कोरी पानं माझ्याकडे होती, प्रिंटरवर तुमची सही येण्यासाठी मी फक्त ऍडजस्टमेंट करण्यासाठी ते केलेलं आहे, पण मी तुम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, तुम्ही फक्त तपास यंत्रणांना अडथळा नको म्हणून याचिका मागे घेत असल्याचं सांगा, एवढंच माझ्यासाठी करा, मी आता याचिका विड्रॉ केली, माझी चूक पदरात घेत मला माफ करा. कॉलमध्ये अशा पद्धतीनं संभाषण झालं असलं तरी नंतर मात्र एका वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया देताना ॲडव्होकेट शोमित साळुंके वेगळी प्रतिक्रिया देतात. काही गोष्टी कॉन्फिडेन्शियल असतात असं सांगतात. कॉल रेकॉर्ड व्हायरल नव्हता करायला पाहिजे म्हणतात. वातावरण असं तापलेलं होतं की सर्वांची ती मागणी होती, त्यामुळे तुम्हाला विश्वासात घेतलं न घेतलं हा मुद्दा राहिला बाजूला. दुसरी गोष्ट, त्यांच्यात ई फायलिंग झालेली आहे. जनरली ई फायलिंग केल्यावर की प्रकरणात मजकूर आहे की हे सांगतो, कारण ती परमनंट नंबर नसतो, टेम्पररी असतो. त्याच्यावर आमच्यावर विश्वास आहे हे समजूनच याचिका दाखल केली होती. पूर्वीच्या कॉलमध्ये मी त्यांना माहिती दिली होती, त्यानंतर त्यांचा कॉल आला तर संबंधित याचिका मी विड्रॉ केली. कुठल्याही प्रकारे त्यांचा हक्क हिरावून घेतलेला नाही, आमच्याकडून त्यांचं कोणतंही नुकसान झालेलं नाही. आमच्या लेवलला आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतात, पण त्यांचा रागही साहजिक आहे. अशा स्वरूपाची याचिका दाखल करण्यापूर्वी वकील साळुंके धनंजय देशमुख यांना भेटले होते. तेव्हा धनंजय देशमुख यांनी या कामाची जबाबदारी त्यांच्या साडूवर सोपवली होती. त्यावर धनंजय देशमुख म्हणतात, माझ्या साडूला देखील याबद्दल काहीच माहिती नाही, त्यांनाही विचारलं नाही. मला कळताच मी 4 दिवसांपूर्वीच याचिका मागे घ्यायला लावली. तर दुसरीकडे राजकीय हेतू साध्य करण्यासाठी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात अशी षडयंत्र रचली जात आहेत असा आरोप मुंडे समर्थक करतात. मंत्री पंकजा मुंडे यांच्या विरोधातील एक षडयंत्र काही दिवसांपूर्वीच उघड पडलं.
केज तालुक्यातील माजी सरपंच ज्ञानेश्वर इंगळे पंकजा मुंडे यांचं नाव घेऊन त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपला अपहरण केल्याचा बनाव रचतो. स्वतःच पोलीस अधीक्षक कार्यालयात तक्रारीसाठी पोहोचतो, मात्र पोलीस तपासात हा बनाव उघडा पडतो. त्यामुळं कॅबिनेट मंत्री असलेल्या दोन्ही मुंडे बहीण भावांची राजकीय कोंडी करण्यासाठी असं षडयंत्र रचलं जात आहे आणि पुढेही रचलं जाईल, असा थेट आरोप मुंडे समर्थक जिल्ह्यातील विरोधकांवर करतात. ॲडव्होकेट सोमित साळुंके यांनी कुणाच्या सांगण्यावरून संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली असेल? धनंजय देशमुख ही वकील दोघांपैकी नेमकं खरं कोण बोलतंय? आपल्या खोट्या सहीचा वापर करून ही याचिका परस्पर कोर्टात दाखल केली हे माध्यमांसमोर सांगायला धनंजय देशमुख यांना 7 दिवस का लागतात? मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी खरंच षडयंत्र रचलं जात आहे का? यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्की कळवा.